अमिताभ बच्चन यांनी अयोध्येत चाळीस कोटींच्या भूमीवर चौथी मालमत्ता खरेदी केली. बॉलिवूडचे महानायक अमिताभ बच्चन यांनी आपल्या लग्झरी लाईफस्टाईलसाठी आणखी एक मालमत्ता खरेदी केली आहे. राम की नगरी अयोध्येत त्यांनी सुमारे पंचवीस हजार हजार चौरस फुटांचा एक फार मोठा भूखंड खरेदी केला आहे, ज्याची किंमत सुमारे चाळीस कोटी रुपयांवरून तयार केली आहे. ही त्यांची चौथी मालमत्ता आहे आणि माहिती म्हणजे त्यांनी यापूर्वीही अयोध्येत गुंतवणूक केली आहे. याचा खूप चर्चा सुरू झाला आहे. अमिताभ बच्चन यांच्या विविध गुंतवणुकींमध्ये ही एक नवीन शिखर आहे. त्यांच्या अनेक बंगल्यांच्या बाजारातही त्यांनी आपले उत्साह दाखवले आहे. आता त्यांच्या खात्यात अयोध्येतील एक मोठी भूमी जोडली गेली आहे. ही भूमी सरयू नावाच्या रिअल इस्टेट डेव्हलपमेंट जवळ आहे. त्यांच्या गुंतवणुकीबाबतची अधिक माहिती नाही, मात्र ही गुंतवणूक त्यांच्या लग्झरी लाईफस्टाईलसाठी आणखी एक चौकशीची ठरणार आहे. त्यांच्या कुटुंबियांनीही रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक केली आहे, ज्यात त्यांचा मुलगा अभिषेक बच्चनही सहभागी आहे. त्यांच्या वर्कफ्रंटमध्ये त्यांनी रामायण एकमध्ये जटायूची भूमिका साकारणार आहे, याचा खूप आनंद आहे.